चेंबूरमध्ये ठाकरे गट आणि शिंदेच्या शिवसेनेचे शेकडो कार्यकर्ते आमने सामने. चेंबूरमध्ये ठाकरे गट आणि एकनाथ शिंदेचे शिवसेनेचे शेकडो कार्यकर्ते आमने सामने आले. रस्त्यावरील शाखेला ताब्यात घेण्यासाठी ठाकरे गटाचे कार्यकर्ते पोहोचले शाखेबाहेर. शिंदेच्या शिवसैनिकांनी दर्शवला तीव्र विरोध. शिवसेनेचे माजी आमदार तुकाराम काते आणि ठाकरे गटाचे विभाग प्रमुख प्रमोद शिंदे यांचे कार्यकर्ते आमने सामने. प्रमोद शिंदे यांनी कार्यकर्त्यांना सोबत घेत शाखेला लागलेलं टाळं उघडलं. पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Bureau report, Tej Marathi news.
शाखा प्रमुख झटतायत, महिला झटतायत, काम काम आणि काम. त्याच्या पलीकडे आपण कोणी काही केलं नाही. आणि हे व्रत जे आपलं आहे समाजसेवेचं, हे असंच चालू राहणार आहे. फक्त विभाग प्रमुख हे माध्यम आहे, परंतु विभाग प्रमुख इथेच थांबतो. फक्त बोल, अजून काय बोलायचं होतं, परंतु पोलीस साहेब. जय महाराष्ट्र आणि लढाई जिंकेपर्यंत. धन्यवाद. गटारकर साहेब या.
कळलं की नाही? उद्धव साहेबांनी दखल घेऊन विभाग प्रमुख पदाची जी बहाल केली होती त्याला आज एक वर्ष पूर्ण होत आहे. मी सकाळी माझं मनोगत साहेबांकडे व्यक्त केलेलं आहे आणि आई जरीमरीच्या कृपेने या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मी नितीनजी भोसले यांना विनंती करतोय, त्यांनी यायचं आहे. अविनाश शेवाळेंनी नेहमी बाकीच्यांना पुढाकार दिलेला आहे, त्याचं एक प्रतीक आहे.
या भाडे
थांबा, थांबा.
नाही नाही, शुभेच्छा देताना तरी दिसला पाहिजे, बाकी काय नाही. पण ऐका, सर्व अनेक शिवसैनिक जे माध्यमपासून आमचे अविनाश सेवा आहेत, शाखा बंद आहे म्हणून त्यांचा जीव अक्षरशः
हाँ. और भाई कैसे हो? बहुत दिन के बाद देखे.
नाही या ठिकाणी पोलीस चिंतेत आहेत म्हणून मी आता माझं भाषण आटोपतो. साहेब आले त्या ठिकाणी. मी असंच सांगतो की अशाच पद्धतीने आपले एकजूट ठेवूया आणि भविष्यामध्ये निवडणुकीच्या माध्यमातून आपण लोकांच्या मध्ये जाणार आहोत आणि त्यावेळेला उद्धव साहेबांनाच आशीर्वाद मिळणार आहे.
म्हणतो जल्दी दे.
आज जरी वर्षपूर्ती जरी झाली असली विभाग प्रमुख पदाची, तरी प्रत्येक दिवस हा तुमच्या बरोबरीने आपण सर्वजण एकत्र काम.